नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi. आज आपण पाहणार आहे रव्या आणि नारळाचे गोड अप्पे. अतिशय झटपट होतात आणि तितकीच ही चविष्ट लागतात. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर रवा आणि नारळाचे आप्पे बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी बारीक रवा लागणार आहे. तर रवा हा बारीक वापरायचा, जर जाडसर रवा असेल तर मिक्सरमध्ये फिरवून घ्या, पण आपल्याला आप्प्यासाठी नेहमी बारीक रवा वापरायचा आहे, कारण झटपट आप्पे आहेत तर त्यासाठी बारीक रवा वापरावा. पाऊण वाटी आपण साखर वापरणार आहे, म्हणजे एका वाटीला पाऊण वाटी साखर, अर्धी वाटी इथे आपण डेसिकेटेड कोकोनट वापरलेला आहे. ओलं खोबरं असेल तर खूप छान, नसेल तर मग अशा प्रकारे डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरी चालेल. एक छोटा चमचा आपण वेलची पूड वापरतोय. थोडंसं चिमूटभर आपण इथे मीठ वापरणार आहे, जसं लागेल तसं. आणि इथे आपण अर्धा चमचा बेकिंग सोडा अर्थातच खाण्याचा सोडा वापरलेला आहे. आणि इथे पाऊण ग्लास दूध आणि थोडंसं साजूक तूप, 2 चमचे साजूक तूप आहे. तर एखाद्या बाउलमध्ये आपल्याला हे आपला जो रवा आहे तो काढून घ्यायचा आहे. यातच आपल्याला पाऊण वाटी साखर ॲड करायची आहे, अर्धी वाटी सुकं नारळ. आणि आता आपण यात थोडंसं मिठाचं आपलं जे गोडसरपणा आहे तो बॅलन्स करण्यासाठी थोडंसं चिमूटभर मीठ आणि यात आपण आता वेलची पूड आणि 1 चमचा साजूक तूप. आता व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तूप व्यवस्थित या मिश्रणाला लागलं पाहिजे. तर ही झटपट होतात आप्पे आणि अतिशय चविष्ट लागतात. तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत, लहान मुलांसाठी तुम्ही अशा प्रकारचे आप्पे बनवू शकता किंवा इवन तुम्ही मोठ्यांसाठी सुद्धा नाश्त्यामध्ये हे आप्पे तयार करू शकता. यात पाऊण ग्लास आपण दूध टाकलेलं आहे आणि मिश्रण व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याला झाकण लावून किंवा एखादी प्लेट ठेवून अर्धा तासासाठी हे मिश्रण बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून रवा फुलला पाहिजे आणि रवा हा नरम झाला पाहिजे. आता आपण अर्ध्या तासानंतर यापासून आप्पे बनवणार आहोत. तर अर्धा तास इथे झालेला आहे आणि माझं जे पीठ आहे आप्प्याचं व्यवस्थित भिजलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता पूर्वीपेक्षा हे पीठ अतिशय नरम म्हणजे मऊसर झालं आहे आणि थोडं दाटसरही झालं आहे. आता यात अर्धा चमचा बेकिंग सोडा अर्थातच खाण्याचा सोडा टाकलेला आहे, जेणेकरून आप्पे फुलले जातील, कारण यात आपण फर्मेंटेशनसाठी काहीही वापरलेलं नाही आहे. हवं तर तुम्ही 1 चमचा दहीसुद्धा टाकू शकता, पण इथे मी दह्याचा वापर केलेला नाही आहे. आता आपण हे आप्पे पात्रामध्ये टाकून आप्पे बनवून घेऊया. तर इथे आपल्याला साजूक तुपाचा वापर करायचा आहे. मी इथे कुठेही तेल वापरणार नाही आहे. तर हे मी तूप जे आहे थोडंसं गरम करून घेतलं आहे आणि आप्पे पात्रामध्ये अशा प्रकारे आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एका ब्रशने छानपैकी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आप्पे खाली चिटकणार नाहीत. अतिशय झटपट ही रवा आप्पे होतात आणि अतिशय टेस्टी लागतात. नारळामुळं खूप छान फ्लेवर येतो. आता यात आपण एक एक चमचा अशा प्रकारे जे आप्प्याचं पीठ आहे ते टाकून घेऊया आणि याला झाकण लावून आपण ही आप्पे शिजवून घेऊया. तर झटपट ही आप्पे होतात. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या वेळेलासुद्धा बनवू शकता, लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर ही रवा नारळाची आप्पे दुधाबरोबर किंवा आमरसाबरोबर खूप छान लागतात. तर सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खालच्या साईडने भाजून झाली आहेत, तर आता आपण ही पलटून घेऊया. तर आता मधले जे 3 आप्पे आहेत त्यांना थोडासा डार्क कलर येतो, कारण डायरेक्टली त्याची जी गॅसची फ्लेम आहे ती त्यांना लवकर लागते आणि बाकीच्या आप्प्यांना थोडासा वेळ लागतो, त्यामुळं बाकीच्या आप्प्यांना कलर यायला थोडासा वेळ लागतो. आणि हे मधली जी 3 आप्पे तुम्हाला थोडीशी डार्क दिसत आहेत, याचा कलर थोडासा डार्क येईल. बाकी काहीही रिझन नाही आहे. खूप छान आप्पे होतात आणि अतिशय अशी खमंग होतात आणि वरच्या साईडने अगदी खरपूस भाजून घ्यायची, आतमध्ये अशी पोकळ आणि अगदी जाळीदार होतात. आता खालच्या साईडने पलटून आपण असं भाजून घेऊया. साधारणतः 7 ते 8 मिनिटं एवढी आप्पे भाजायला आपल्याला लागणार आहे. तर अशा प्रकारे आपली गरमागरम साजूक तुपातली रवा नारळाची आप्पे खाण्यासाठी तयार आहेत. खूप छान आप्पे आपले इथे तयार झालेले आहेत. तर आता आपण आप्पे एका प्लेटमध्ये सगळे काढून घेऊया अशाच प्रकारे. बघा मस्त एकदम कलरही खूप छान आलेला आहे. तर नक्की ट्राय करा. उन्हाळा चालू आहे, आमरसाबरोबर एकदा तरी अशी आप्पे खायला नक्की ट्राय करायचं आहे. बघा सगळी आप्पे मी काढून घेतले, तर यातला एक आप्पे मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल. याचा कलर जेवढा सुंदर आहे तेवढाच आप्प्यातला आतील भागसुद्धा अतिशय छान झालेला आहे. बघा एकदम छान टमाटम फुगून आतमध्ये जाळी क्रिएट झालेली आहे. तर अशा प्रकारची आपले झटपट रवा नारळाची आप्पे तयार आहेत खाण्यासाठी. तर मग तुम्हीही ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सोबत जे घंटीचं आयकॉन दिले त्यालाही क्लिक करा.